नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आमची इथे आहे चुलत नंदेची मांडव परतणी आणि इकडे सार झालाच आहे आणि त्यातल्या त्यात आज सिया पण आज खूपच लवकर उठली. आ- आत्याचं काम चालू आहे, सियाला चहा दूध पाजायचं काम. सिया काय पेत नव्हती आणि अ, दीदीचं पण इकडं चालू होतं साड्या बघायचं काम, कारण की आम्ही मांडव परतणीच्या बायांना साड्या आणल्या, त्या बघता येते साड्या. त्यानंतर साड्या बघून झाल्या आणि दीदी बाहेर गेल्या. दीदी आणि शीतल मस्त असं आंबेरस. आज आहे शीतलची मांडव परतणी, त्याच्यामुळे शीतल चालू आहे आंबेरस करायचं काम. हे बघा, इथे दीदी आणि शीतल आंबेरस करताय. त्यानंतर ना सियाला भूक लागली होती, मग सियाला मी थोडासा सार आणि भात खाऊ घालते. तिने आंबा खाल्लाय बघा, शर्ट किती भरवलंय. तोंड कसं करते, कशी खाती तू, कशी खाती खाती कशी सांग, ही खायचंय ना तुला? त्याला सियाला खाऊ घालते आणि त्या त्यानंतर ना तिला आंघोळ घालून झोपी लावते. अजून मला किचन पण आवरायचंय. हे बघा, रस बनवून तयार झालाय. आता दीदीने त्यांनी रस बनवलाय. त्याच्यानंतर इथे दे देवांना नैवेद्य पण दाखवून झालाय. इकडे देवघरात पण नैवेद्य दाखवलाय, इकडे देवघरामध्ये पण नैवेद्य दाखवलाय. त्याच्यानंतर थोडंसं आम्ही पण जेवण करणार आहे. नंतर पाहुणे आले का मग परत त्यांच्यासोबत पण जेवण करायचंय. पाहुणे काय अजून आले नव्हते आणि ते वर शीतल आणि शेजारची चुलत पुतणी होती, ते मस्त असे बसले होते सियासोबत खेळत. आणि सियाला पण त्यांच्यासोबत खेळायला खूप मजा येत होती, ती पण छान अशी खेळत होती. दादू येतोय, दादू दादू. शीतल दरवाजा उघडा, कोणा कोणतरी आलाय. दादू कुठे आहे? दादू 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 कुठे आहे? तिकडे आहे ना. दादूला मारू नाही. काय का ग मारती?
तुला मारू का? अगं सिया.
ए मारू नको ना.
चला चला, दादाला मारायची नाही ना. हम्म?
तुला मारू, तुला मारू.
सियाला भजे खायचे होते, मग राधा सियासाठी भजे घेऊन आले. मग कशी मागती ती. द्या द्या द्या.
सिया मला मला
त्या दा- याला द्या, शिवला एक. तू तुझं खाय, तुला अजून ये बाय.
धर, तुला धर. तू खाय. मागच्या वेळेस कधी पाऊस होता? आताच दोन दिवसापासून.
मग मागच्या वेळेस काय कोरडच होतं ना.
दोन दिवसापासून पाऊस पडलाय.
दोघी ना बहिणीची भांडणं चालू आहे आता. टीव्ही देते काय युट्यूब
अगदी नाही ग बाई.
ती नाही हो, वरती.
वरती दाखव इकडं.
हा.
ही पाय, ही तिची वाट, ही शीतलची.
ये बाय.
दादा,
दीदी ती दीदी.
ती दीदी का?
काय मला वाटतं हिला म्हणतो.
चल आपण वरती बसू. बस, बसू दे ना त्याला इथं, बस बस.
ती गुलाबी राहू दे. आता पाहुणे येणार आहे ना, त्याच्यामुळे इथे मेकअप चालू आहे शीतलचा, दीदीचा. तुमच्याच घरी जायचं आहे शीतल तुम्हाला.
मग मेकअप नको करू का?
कशाला करते मेकअप? काय माझ्या भावाने पाहिलं तुम्हाला आता.
मग परत पाहू दे ना, परत नको का आवरायला?
ओरिजिनल आम्ही छानच दिसतो, त्याच्यामुळे काय मेकअपची एवढी गरज नाही आम्हाला.
हो का? अं, छानच आहे तुम्ही तसे. आवरा पटापटा मग. पाहुणे कुठं आले? पाहुणे कुठं आले हो?
काल नाही म्हटलं. हा, इथं हे काढलं.
निफाडलं आहे का? हम्म, हम्म. बरं चल. शीतलचं आणि त्यांचं आवरलं आणि इकडे बाहेर पण अं, पाहुणे आलेच आहे लगेच. हे शीतलचे मिस्टर होते, अं, गाडीतून उतरले आणि काही अजून अं, ज्या सासू वगैरे होत्या त्या उतरताय गाडीतून अजून. इथे कृष्णाचं चालू आहे दाजीचं स्वागत करायचं काम. त्यानंतर इथे शीतलची सासू, जाव वगैरे सर्व गाडीतून उतरले आणि आता या सर्व घरात येत आहे.
नाही ना, नाही ना बाई.
आणि अं, सर्व सर्वांच्या लगेच इथे पाया पडून घेतले.
ये नाही बाई.
पाया पडून झाल्यानंतर पाया पडावंच लागतं, त्याच्यामुळे इथे इकडे आमच्या इकडे प्रथा आहे, कोणी आलं की पाहुणे पाया पडतात. मग इथे सगळ्यांचे पाया पडायचं काम चालू आहे आता.
नाही दीदी, घे मी ए घे मी.
त्यानंतर दीदीने लगेचच पाणी पण दिलं त्यांना.
ठीक आहे.
दीदीचं पाणी वगैरे देऊन झालं आणि मी इकडे चहा पण ठेवला होता, मग चहा गाळते आता. दीदी घेऊन जातील चहा त्यांना सर्वांना. आणि कुठं पाहुणे जायचं म्हटलं की खाऊ आणावाच लागतो, मग त्यांनी पण खूप सारा असं खाऊ आणला आहे. त्यानंतर लगेच दीदीनी चहा पण दिला त्यांना सर्वांना. सर्वांनी चहा घेतला. ही सर्व माझ्याकडेच बघत होते कॅमेऱ्याकडे, त्यांना वाटलं ही ही काय करती नेमकी, आमचे फोटो काढते की व्हिडिओ काढते. त्यानंतर त्यांचं थोडंसं बसणं वगैरे झालं आणि आम्ही लगेच ताट करायला घेतलं इथे. आणि शीतलचं चालू आहे इथं मस्त असे ग्लास भरता त्या. आणि आज आम्ही स्वयंपाकात बनवलं होतं आंब्यारस, मांडे, सार, भात, भजे, कुरडई. आणि लगेच ज्या पाहुण्या आलेल्या होत्या त्या सगळ्या जेवायला बसल्या, त्यांना पण वाढून दिलं आम्ही सर्वांनी. शीतल शीतल उभ्या होत्या, त्यांना म्हटलं तुम्ही पण जेवायला बसून घ्या. मग त्या लगेच जेवायला गेल्या बसायला आता. आणि इथे आम्ही सर्व पाहुण्यांना ताट वगैरे ठेवलं आणि नंतर काय पाहिजे ते सगळ्यांना वाढलं. पाहुण्यांचं जेवण झालं आणि मस्त अशा बसल्या आता. त्यांना आम्ही साड्या वगैरे, आम्ही ज्या साड्या आणल्या होत्या त्या पण त्यांना नेसून दिल्या आहे. खूप छान साड्या होत्या त्या, खूप छान दिसत होत्या सर्व. आणि त्यानंतर इथं काकीचं चालू आहे हळद कुंकू लावायचं काम, कारण की कोणी पाहुणे आले की नवीन साडी वगैरे नेसले की हळद कुंकू लावता. आणि आता पाहुण्यांची निघायची पण तयारी झाली, आता सर्व पाहुणे निघालेच आहे. आणि त्यांचे आम्ही जे मांडे वगैरे दिले होते ते घरातच राहिले होते, मग त्याच्यानंतर मी त्यांना आता द्यायला चालले ते. आणि पाहुणे निघाले. आणि सिया पण त्यांच्या मागे लागली आता, सियाला घेऊन चालले दीदी. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला नक्की सांगा. आमच्या इकडे अशी मांडवपरती केली जाते, तुमच्या इकडे कशी केली जाते ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा. पुन्हा भेटू पुढील ब्लॉगमध्ये. Bye bye.